सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ईपीएस पंच्याण्णव पेन्शनर्स फेडरेशनच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात नऊ हजार रुपये किमान पेन्शन महागाई भत्तासह लागू करावी या मागणीसाठी आयटक कामगार केंद्र नाशिक येथे संस्थापक फेडरेशन अध्यक्ष आणि आयटक राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले यांच्या अध्यक्षतेखाली धरणे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनर्सवर अन्याय केला जातोय. कोणतीही पेन्शनवाढ दोन हजार चौदापासून झालेली नाही. दिलेलं आश्वासन पाळलं गेलेलं नाही. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीत भव्य आंदोलन होणार आहे. त्यात नाशिक जिल्ह्यातील पेन्शनर सहभागी होण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं देखील यावेळी सांगितलेलं आहे. तर केंद्रीय अर्थसंकल्पात ईपीएस पेन्शनर्सना नऊ हजार रुपये पेन्शन महागाई भत्तासह लागू करा आणि मोफत आरोग्य सुविधा द्या आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील ईपीएस पंच्याण्णव पेन्शनर्स, एस टी सेवानिवृत्त, साखर कामगार, वीज कामगार, सहकारी संस्था कर्मचारी, औद्योगिक कामगार, एच एल, मायको, विडी कामगार, जिल्हा बँक, विविध कार्यकारी सोसायटी आदींसह एकशे बासष्ट आस्थापनातील सेवानिवृत्त कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. दरम्यान यावेळी आंदोलनकर्त्यांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे.
संपूर्ण देशामध्ये अठ्ठ्याहत्तर लाखपेक्षा अधिक ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक आहेत. यामध्ये औद्योगिक कामगार असतील, एस टी सेवानिवृत्त असतील, सहकारी संस्था असेल, एच एल असेल, मायको असेल, असे एकशे बासष्ट आस्थापनामध्ये कामगार जे काम करतात त्यांना ही पेन्शन मिळते. वृत्तपत्रसुद्धा काम करणारे मीडिया माध्यम असलेल्या कर्मचाऱ्यांना ही पेन्शन दिली जाते. गेले दो दोन हजार तेरापासून ई पी एस नाईंटी फाईव्हच्या पेन्शनरांना फसवण्याचं काम केंद्र सरकार करत आहे. जगण्या इतकी पेन्शन नऊ हजार रुपये दरमहा महागाई भत्त्यासह द्यावी यासाठी सातत्याने देशभरात आंदोलन होत आहेत. मात्र केंद्र सरकार याची दखल घेत नाही. सत्तेत येताना जे काही आश्वासन दिले आहे ते पाळलेले नाही. म्हणून येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये, फेब्रुवारीच्या अर्थसंकल्पामध्ये नऊ हजार रुपये पेन्शन अधिक महागाई भत्ता लागू करावा या प्रमुख मागणीसाठी देशव्यापी आंदोलन सुरू आहे. नाशिक जिल्हा ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या वतीने हे आंदोलन याच ठिकाणी आम्ही करत आहोत आणि सरकारने त्वरित त्याची दखल घेऊन अर्थसंकल्पात तरतूद करावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत.
नाशिक जिल्हा फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष Ramesh Suryavanshi, Chetan Paner, Namdev Borade, Subhash Shelke, comrade V D Dhanwate, Shivaji Dhoble, Sahebrao Shivle, Ramesh Khapre, Krishna Shirsat, Bhausaheb Shinde, Shivram Rasal, Mamu Shaikh, Ramesh Padhe, Bhagirath Shinde, Uttam Adav, Prakash Naik, Ramchandra Tile, Dhananjay Chatur, Madhukar Hange, K N Bagul, Chandrakant Jadhav, Arun Chavan, Pandurang Somvanshi, Ashok Jadhav, R T Deore, Prakash Tidke, Renuka Vanjari आदींसह शेकडोच्या संख्येनं पेन्शनर्स या आंदोलनात सहभागी झालेले होते.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.